Hey guys, welcome to Ogvlogs. Good morning, शुभ सकाळ.
अरे दुपार आहे.
हा सॉरी, शुभ दुपार मित्रांनो. तर आता सॉरी, आज आहे संतोषचं लग्न. तर आता आपण आलो आहे गाडी सजवायला आपली. तेव्हा गाडी सजते इथे, थोडंसं समजेल तुम्हाला आता लवकरच कशी गाडी सजते. तर आता आपण गाडी सजवू, घरी जाऊ, तयार होऊ, तयार होऊन संतोषच्या घरी जाऊ, तिथून संतोषला घेऊन हॉलवर जायचं. सो हा असा आज कार्यक्रम असणार आहे. नंतर लग्न विग्न ते सगळं नंतर असं आहे. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो. तर रेडी होऊन आपण आलेलो पार्टीला घ्यायला. पार्टी अजून काय आलेला नाहीये, वेळेवर कधी येणार नाही हे ठरलेलं आहे, तर आता ते जाऊ दे. तर मेन गोष्ट, तर संतोषच्या लग्नाला आपण चाललेलो आहोत. संतोष अजून घरीच आहे, माझ्यासाठी थांबलाय. पहिला 2ला निघायचं होतं, आता 2:45 नाही, 2:45 नाही, 3:45 झालेत. मी 1.5 तास लेट आहे अख्खा अक्षरशः. तर फटाफट फटाफट गाडी पळवतो आणि संतोषला घेतो आणि मग इथून हॉलवर. तर
रसिकाच्या लग्नात
काय
काय बोलतो बाई?
मग आज शहीद होणार आहे तेरा तो.
काय बोलतो?
शहीद होणार आहे.
शहीद.
आमच्या त्या 5 लाख मधला एक क्लास होणार आहे बाबा, 5 लाखांमधला.
हा काय होईल ना भाई, का नाही होणार?
काय वाटतंय तुला मग? हो चष्मा आपण इकडे फोटो काढू. याला फोटो इकडे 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 अंधार पडेल.
फोटो फोटो व्हिडिओ नाही काढत.
मग मी तुला कालचं काय आठवतंय?
काहीच नाही.
<laughs> काल तू कचकचून केलंयस काहीतरी.
दूल्हा बन गया मैं.
लावू थांब ना, कोणतरी लावेल ना, त्या काकी लावतील ना. माना नाही बांधतायत ते, लग्न झाल्यानंतर बांधायचं असतं.
ते फक्त बोलायचं.
लग्न झाल्यानंतरच बांधायचं असतं ना, असं काहीतरी असतं ना.
भाई ते आपल्याकडे
तर तुमच्याकडे काही शूज बीज पळवतात का? हे शूज कुठे?
शूज कुठे आहेत? आताच नेऊन प्रायोरिटीज कडे देऊन.
हा, माझ्या प्रायोरिटीज कोण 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 घेणार नाही भाई.
भाई दुसऱ्या कोणी घेतलं तर आम्ही घेऊ.
कशाला आलास तू? का आलास?
पाणी लेके आओ ना,
नसता आलास तू, चालला असतं.
पाणी लेके आओ ना.
ए जा.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
देव देव देव.
ए नाही नाही, वाटवते ना. हॉट दिसतोयस रे.
सुचतंय ना बाबा.
आज किती बघा, पंखा फास्ट आहे रे भाई, तू थांब जरा, घाबरे.
वास नाही, थोडा स्लो चालू आहे.
लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काही द्यायचं पोरीला पोरीला द्या, काहीच नको मला, बस मला फिरवायला हिरो होंडा द्या होंडा. कुठे हिरो होंडा भाई? दहेज बेज घेतलं की नाही भाई? एक एक काहीतरी आमच्या लोकांसाठी काहीतरी बोल होत.
म्हणजे सजेशन लग्न केलं पाहिजे का?
तर काय वाटतं संतोष? संतोष तुझं लग्न आज काय वाटतं तुला? नाच ना. आमचा आमचा आपण दोन व्हिडिओ काढू. यही तो कंटेंट आहे. का मित्र, काय वाटतं तुला संतोषचं लग्न झालं?
खूप आनंद वाटतोय मित्रा, खुश आहे मी खूप.
आणि
बस अजून काय बोलणार, त्याचं आयुष्य सुखाचं जावं, त्याचं जीवन
हा जोरात काय वाटतं?
जीवन सुखाचं जावो, भरभराटीने त्याला सुख यावो, कोणत्या प्रकारचं संकट नाही यावं.
आता छोटा संतोष कधी येऊया? पुढच्या वर्षी छोटा संतोष पाहिजे भाई.
छोटा संतोष छोटा संतोष पाहिजे पुढच्या वेळी भाई.
तर आता आम्ही छोटा संतोषचीच वाट बघतोय, लग्न तर झालेलं आहे.
रुको जरा, सबर करो.
पाहुणे
सेक्शन आहे.
असं करताय तुम्ही राव, तुम्ही बोला की आम्ही बोलायचं, पोरी करते तुम्ही का आम्ही? हे बघा, नाव बिव काहीतरी घ्यायला लावा तुम्ही. हा, ओ नाव बिव काहीतरी घ्या. मेथीच मेथी आता पण पाटणा केला कसलंय? ओ काय नाव घ्यायला सांगा, नाव घे. खाऊ नको, खाऊ नको, नाव घे, खाऊ नको, नाव नाव नाव. भाई मी उठलो, मी उठलो. अंबानी कमवतोय एक दिवसाला कोटी. पुढचं माहिती आहे तुला? नाही नाही, मी सांगत नाही, मी सांगतो तुला. अरे हा लवर सर्च करतोय, गुगल करतोय. ए, आले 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 सपोर्ट, आले सपोर्ट. पहिला ती, मग तू पण घे, सर्च कर ना. पाठ केलंय ना? हा अरे हुशार आहे हा. ए, राहू दे भाई, भांडण होती लवर गाडी आताच. हे केलं केलं केलं. ऐकलं?
बोला.
हा हा, दिलं ना, जोरात बोला. Okay, start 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 start.
निंबाळकरांची लेक झाली शिंदे यांची.
एक मिनिट थांबा थांबा थांबा. आवाज नाही ते, आवाज आवाज आवाज.
निंबाळकर यांची लेक झाली शिंदे यांची सून. संतोषरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हा. भाई संतोष संतोष संतोष.
सफरचंदला म्हणतात ऍपल,
हा.
ऍपलला म्हणतात सफरचंद, ऑरेंजला म्हणतात संत्री. सफरचंदला बोलतात ऍपल, ऑरेंजला म्हणतात संत्री. वैशाली झाली आज माझ्या घरची गृहमंत्री.
वा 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 वा, गृहमंत्री गृहमंत्री. भाई घास बरोबर, घास बरोबर. बहीण निघाली भावाची लारी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
तर मित्रांनो, संतोषचं लग्न आटपलेलं आहे, झालेलं आहे, फायनली झालं बाबा.
झालेलं आहे. झालेलं आहे.
आणि थोडंसं रडारडी चालवली आहे.
हा.
तर I think the fake चालू आहे असं नाही मी बोलणार नाही, खरंच असतं की एक मुलगी त्याची घरद्वार सोडून, तर ते थोडंसं emotional moment for his sorry her father mother, you know, families या फॅमिलीज.
प्लीज, फेक नाहीये. सगळं घरदार, girls, brother, sister.
ओके हो
तुम्ही ब्लॉगर आहे?
Yes brother.
ना वाटत का? तुझं नाव काय?
Viaan Prakash Kale.
एकदा बोल. OG subscribe to OG vlogs.
OG to subscribe OG box.
तूच मित्र सांग. ओजी ब्लॉग्स, ब्लॉग्स नाही. इकडे इकडे इकडे. तुझं नाव काय? तुझा आयफोन आहे?
यो बाबा.
तुझ्याकडे आयफोन आहे?
पप्पाच आहे.
हा, लहान मोबाईल वापरायचा ना, वाईट असतो.
आहे ना.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मोहे मोहे.
कितवीला आहेस तू?
नाही.
बघा पप्पा, नववीत मोबाईल होता त्यांना, आपल्याला काय आम्हाला फोडायचे तुम्ही.
बघा, नववीत आपल्याला फुटली तरी होती.
तुझ्याकडे मोबाईल आहे का?
कोणचा आहे? कोणचा आहे?
17 Pro Max.
हात मिळवा.
17 Pro Max.
हात मिळवा का नाही?
ते डाय दे.
दुबईवरनं मागवलाय डायरेक्ट.
नाही रे, 16 Pro Max.
16 Pro Max आहे. मग कसं सांगायचं ना, भारी आहे ना 16 Pro Max.
तर मित्रांनो, संतोषची वरात आता चाललेली आहे आणि आम्ही आता जस्ट गाडी पार्किंग करून संतोषच्या वरातीला चाललेलो आहोत.
चालेलो आहे.
Let's go.
लग्नामध्ये खूप मोठी होती वरात. संतोषरावांचं नाव घेऊन जयभीम बोलून पाव टाकते घरात.
आवाज आला का?
रेकॉर्डिंग पाठवतो. ए तू नाही, नाही नाही, ए नाव घे, नाही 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 नाही, नाव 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 घे, नाव घे. हा तेच घे, तेच घे, काय नाही परत घे. कोणी ऐकलं नाही, नाव घे, जोरात घ्या, जोरात घे.
ऍपलला बोलतात सफरचंद, ऑरेंजला बोलतात संत्री. ऍपलला बोलतात सफरचंद, ऑरेंजला बोलतात संत्री. आजपासून वैशाली झाली माझ्या घराची गृहमंत्री.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले, मन जुळले.
तर चला, आपल्या संतोषची तर गृहमंत्री आलेली आहे. आपले फायनली संतोषचं लग्न झालेलं आहे. 2-3 वर्षापासून आम्ही ओळखतोय, तिथपासून संतोषचं लग्न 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 असा टॉपिक होता आणि तो आज फायनली एंड झालेला आहे. तर मजा आली लग्नाला. खूप चांगलं पण वाटतंय आणि थोडं वाईट पण वाटतंय की एक आमच्यातला मित्र म्हणजे कमी झाला इन अ सेन्स, आता जबाबदारी आली खांद्यावर सगळ्या गोष्टी आहेत. सो तिथे 5 ग्लासांपैकी एक ग्लास कमी झाला. माझ्या कारमध्ये 5 सीटर कारमधली एक सीट कमी झाली. परत मूवी तिकीट्समधली एक सीट कमी झाली आमच्या 5 जण, तर 5 जणांमधला एक मित्र आमचा असा कमी झालेला आहे. आता बघू नेक्स्ट नंबर कोणाचा लागतो आहे. आणि त्याला खूप वर्ष आहेत, कारण की संतोषच आमच्यात म्हणजे त्याच्यात एज जास्त होतं, मोठं होतं. आणि आता आम्ही तर एकाच वयाचे आहेत, आम्ही सगळे 22 ते 22 वर्षाचे आहोत. मी, मकरंद, गौरव आणि पार्टे.
तर बघू आता नेक्स्ट नंबर कोणाचा लागतो. I think मी बोलेल माझा नको असं, बस बाकी कोणाचा पण लागू दे, मी खुशच आहे. तुम्हाला सांगायचं राहिलं, I think संतोषच्या लग्नानंतर हा 1.5 महिन्यानंतर व्लॉग, हां 17 17 ऑलमोस्ट एका महिन्यानंतर मी व्लॉग टाकतोय. बट एक आहे, या एका महिन्यात संतोष बाबा हा फक्त खास तुझ्यासाठी नसेल, आम्हाला तो एकदा भेटायला आला आहे. ठीक आहे बाई, लग्न झालं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी मान्य करतो, पण एकदा एकदा 2 तास काढून तू मित्राला नाही येऊ शकत भेटायला. बस ह्याच बस जरा वहिनी सोडा त्याला, आम्हाला भेटू दे. माहिती आहे आता लग्न झालं आहे, जरा जरा भांडी घासायला कमी लावा त्याला, एवढंच मी बोलेल. आणि बस तुमच्या दोघांना पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, संतोष आणि संतोषच्या वाईफला, माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून, Ogvlogsकडून. आता याच नोटवर आपण आपला व्लॉग एंड करूया. बघायला नका विसरू, ओजीसोबत Ogvlogs. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर फॉलो करा, ती जी बेल आहे ती दाबा, सगळीकडून वॉक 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 व्ह्यूज येऊ देत. आणि बस एवढंच बोलेल. आणि बस कसा वाटला व्लॉग तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर काय चुकलं असेल तर माफ करा. बस या आणि याच गोष्टीवर आपण आपला व्लॉग एंड करूया. तर बघत राहा, पुढच्या व्लॉगची वाट बघत राहा, मला बघत राहा. आणि शुभ, चला तर मी येतो, खूप बडबड झाली, चला बाय, शुभ रात्री. तर चला, आपल्या भावाची तर मुख्यमंत्री आलेले, मुख्यमंत्री बोलतो, तर चला आपल्या संतोषची तर गुरु.